राजकीय मंडळींना पैशाची मस्ती आली आहे. होय, अक्षरशः मस्ती आलेली आहे. सत्तेचा माज चढलाय. किती कठोर शब्दात बोलायला पाहिजे याची काय आता म्हणजे हेच राहिली नाही, परिसीमा झालेली आहे. लोकशाहीचा अक्षरशः बाजार मांडला ह्या मंडळींनी. जसं नेपाळमध्ये घडलं ना, मंत्र्यांना पळू पळू दगडीने ठेचून ठेचून मारलं होतं. आपल्याकडे तशी वेळ येऊ शकते, सावध राहा. मी हे इतकं कठोर बोलतो त्याचं कारण असं आहे, राज्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका सुरू आहेत. त्याच्यामध्ये आता फक्त नगर परिषदा, नगरपालिका दोनशे अठ्ठ्याऐंशी त्यांच्या निवडणुका आता पहिल्याच टप्प्यात सुरू आहेत. त्याच्यामध्ये पैशाचा जो भाव फुटलेला आहे, मतांना जो भाव फुटलेला आहे तो पाहिल्यावर ना मती गुंग होती. अरे चाललंय काय, त्याविषयी खास हा व्हिडिओ करतोय. नमस्कार, या विनाश चिलेकर पीसीबी टुडेमध्ये आपलं स्वागत आहे. नगरपालिकांच्या निवडणुका दोन तारखेला होणार आहेत, म्हणजे परवा होणार आहेत. आज त्यांचा प्रचार बंद होईल. आजची रात्र म्हणजे कत्तल की रात. दरम्यानच्या काळामध्ये ज्या बातम्या हातात येत आहेत एक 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 ते पाहिल्यावरती महाराष्ट्रामध्ये नगरपालिका निवडणुकांसाठी हे चाललंय काय? फडणवीस साहेब, हे कुठं चाललंय आपण? दोनशे अठ्ठ्याऐंशी नगरपालिकांच्या निवडणुका आहेत, त्यापैकी सत्तावन्न नगरपालिका अशा आहेत की जिथे पन्नास टक्के आरक्षणाची मर्यादा ओलांडलेली आहे. त्याच्यामुळं एकवीस जानेवारीला सुप्रीम कोर्टात जी सुनावणी आहे त्या सुनावणीमध्ये कदाचित ह्या निवडणुका झाल्या तरी त्या रद्द होऊ शकतात, म्हणजे त्यांच्यावर टांगती तलवार आहे. तो कोर्टाचा भाव बाजूला ठेवा. परंतु आता ह्या नगरपालिका निवडणुकांमध्ये ज्या पद्धतीने मताला बाजारभाव फुटलेला आहे तो पाहिला ना, नगरपालिकांच्या काळामध्ये नगरपालिकांच्या निवडणुकीत असा जर बाजारभाव फुटला तर पुढे जिल्हा परिषद पंचायत समितीला काय, त्याही पुढे महापालिका निवडणुकांना काय होणार आहे? म्हणजे अक्षरशः बाजारामध्ये ज्या पद्धतीने मतांची खरेदी विक्री होती, लिलाव होतो, त्या पद्धतीने लोकशाहीमध्ये हे चाललंय ना, हे खरंच म्हणजे अक्षरशः माना खाली घालायला लावणार आहे. सुरुवातीला आपण राजगुरुनगरच्या नगराध्यक्षपदासंदर्भामध्ये ऐकलं होतं की तिथे नगराध्यक्षपदाचा लिलाव झाला आणि दोन कोटी रुपयांची बोली झाली होती आणि उपनगराध्यक्षांचा काहीतरी पंच्याहत्तर लाख असा ती एक सुरुवातीला बातमी आली. आता ह्या नगरपालिकांमध्ये जिथं जिथे मतांना भाव फुटलाय त्याचं रेट कार्ड तयार झालंय अक्षरशः. मी एक एक फक्त तुम्हाला माहिती देतो, जी माहिती हातात आहे ती. वडगाव वडगाव नगर परिषद म्हणजे हे पुणे जिल्ह्यातले तळेगाव, लोणावळा, वडगाव, तळेगाव दाभाडे, लोणावळा, वडगाव ह्या सरळ एका हायवे, मुंबई पुणे हायवेच्या दरम्यानच्या नगरपालिका आहेत. वडगाव नगर परिषदेमध्ये एका बहादरांनी मताला पंधरा हजार रुपये दिले, साडेसातशे मतं खरेदी केली. एवढे पैसे आले कुठून? तर या बहादराचे रिंग रोडमध्ये जी जागा गेली त्याच्यातून त्याला पस्तीस कोटी रुपये मिळाले. त्याच्यातून थोडेफार दोन अडीच कोटी रुपये गेले तरी बिघडलं कुठं? <laughs> म्हणजे काय चाललंय? आणि हे लोक काय जनतेचं भलं करणार आहेत? म्हणजे हे फक्त वडगावचं सांगितलं, लोणावळ्याला तीच परिस्थिती. लोणावळ्याला तिथे उमेदवारीसाठी पाच कोटी रुपये घेतले. मी मागच्या वेळेस आकडा चुकीचा सांगितलं, दोन कोटी, पाच कोटी रुपये घेतलेत उमेदवारीसाठी. तिथे सुद्धा मताला दहा हजार रुपये भाव चाललेला आहे लोणावळ्याला. तळेगावमध्ये तळेगावमध्ये एकोणतीस जागांपैकी वीस एकोणीस जागा बिनविरोध झाल्यात, दहा राष्ट्रवादीच्या, नऊ भाजपच्या आणि एक नगराध्यक्षसह नऊ जणांसाठी निवडणूक होणार, एकतीस उमेदवार रिंगणात आहेत. तिथे सुद्धा बाजारभाव फुटला दहा हजार रुपयाचा. म्हणजे हे पुणे जिल्ह्यातली ही परिस्थिती तुम्हाला सांगितली मी आता. म्हणजे आता परत काही कोर्टाच्या मॅटरमुळे आणि काही उमेदवारी अर्ज भरतानाच्या त्रुटीमुळे काही नगरपालिकांच्या निवडणुका ह्या स्थगित राहिल्या, तर पुढे गेल्यात, वीस नोव्हेंबरला होणार आहेत. त्यामध्ये तळेगाव सुद्धा आहे, तळेगाव आहे, जेजुरी आहे, बारामती आहे. तो भाग बाजूला ठेवू आपण, पण तो रेट किती पडले का? सिंधुदुर्गमध्ये दस्तूर खुद्द मंत्री दीपक केसरकर यांनी सांगितलं की मताला दहा ते पंधरा हजार रुपये बाजारभाव फुटलेला आहे. चंद्रपूरमध्ये खासदार प्रतिभा धानोरकर त्या सांगतायत मताला पाच हजार रुपये भाव फुटलेला आहे. संभाजीनगर तिथे दोन ते पाच हजार साधा उमेदवार असेल आणि बलाढ्य उमेदवार असेल तर त्याला दहा हजार रुपये. म्हणजे मताला भाव. नाशिकला तीन हजार ते पाच हजार रुपये भाव. मग नाशिकमध्ये त्र्यंबक नगरपालिका आणि बाकी सात आठ नगरपालिका आहेत. नांदगाव तीन हजार रुपये बाजारभाव. सिन्नर नाशिकमधलंच पाचशे ते हजार रुपये भाव. भोर नगरपालिका पुणे जिल्ह्यातली पाच ते सहा हजार रुपये मताचा भाव. सासवड नगरपालिका तीन ते पाच हजार रुपये भाव. फुरसुंगी पुणे जिल्ह्यातली ही पहिली नवीन नगरपालिका आहे, पहिल्याच निवडणुकीमध्ये त्यांच्याकडे सात ते आठ हजार रुपये बाजारभाव आहे. अक्षरशः शेअर मार्केटमध्ये बाजारभाव असतात तशा पद्धतीने हे चाललेलं आहे. वडगावचं तुम्हाला मी सांगितलंच, जेजुरीमध्ये सुद्धा तीन ते पाच हजार रुपये बाजार. बारामती आपल्याला वाटतं तर बारामतीमध्ये तसं नाहीये, पण बारामतीत सुद्धा आहे पाच ते सात हजार रुपये मताला चालू आहे. म्हणजे हे सगळं ऐकल्यावरती म्हणजे आपण कुठे चाललोय, काय चाललंय नेमकं? हं? <clears throat> तिथे राजुरा मतदारसंघ जो आहे त्याच्या बाबतीत प्रतिभा धानोरकर खासदार सांगतायत की दोन दोन हजार रुपये टोकन मनी दिलेले आहे तिथे मतदारांना, मतांची खरेदी केलेली आहे, म्हणजे थोडक्यात ऑलरेडी बुकिंग केलेलं आहे. आणि मतदान करून आल्यावरती तुम्ही शाही दाखवली, बोट दाखवलं की त्याला तीन हजार रुपये, म्हणजे आधी टोकन दोन हजारचं, नंतर तीन हजार रुपये. म्हणजे या पद्धतीने सगळा हा मतांचा बाजार मांडलेला आहे. अशी जर लोकशाही असेल तर आपण देशाला कुठे घेऊन जाणार आहोत? हे फक्त मी नगरपालिकांच्या बाबतीत बोलतोय, ज्या दोनशे अठ्ठ्याऐंशी नगरपालिका त्यांच्या बाबतीत बोलतोय. म्हणजे निवडणूक आयोगाने तर अक्षरशः खेळ खंडोबा करून ठेवलेला आहे, कुठलाही त्यांचा कंट्रोल नाही अजिबात कशामध्ये. हे फक्त पैशाच्या बाबतीत मी सांगतो आता तुम्हाला. उद्या ह्या नगरपालिकांचा निकाल तीन तारखेला लागल्यानंतर पुढे जिल्हा परिषद आणि पंचायत समितींच्या निवडणुका आहेत, त्याची घोषणा होईल. कदाचित जिल्हा परिषदेच्या निवडणुकांची घोषणा उशिरा होण्याची शक्यता आहे, कारण वीस जिल्हा परिषदांमध्ये पन्नास टक्के आरक्षणाची जी मर्यादा आहे ती ओलांडलेली आहे. त्याच्यामुळं त्यांच्या आरक्षणाची सोडत पुन्हा निघणार, ती दुरुस्ती, त्याला जो विलंब लागणार आहे, त्याच्यामुळे जिल्हा परिषदा आणि पंचायत समित्या जवळपास तीनशे छत्तीस पैकी काहीतरी दीडशे पंचायत समित्यांमध्ये आरक्षण मर्यादा ओलांडलेली आहे. त्याच्यामुळं त्या जिल्हा परिषद आणि पंचायत समित्यांच्या निवडणुका ह्या तिसऱ्या टप्प्यात होतील आणि महापालिका निवडणुकांच्या घोषणा ती ह्या दुसऱ्या टप्प्यात ताबडतोब होऊ शकते. आता परवा आठ तारखेला नागपूर अधिवेशन सुरू होतं, हिवाळी अधिवेशन. पाच सहा दिवसामध्ये ते अधिवेशन उरकलं की साधारण पंधरा तारखेच्या दरम्यान, पंधरा डिसेंबरच्या दरम्यान ही घोषणा होण्याची शक्यता आहे. म्हणजे परंतु दरम्यानच्या काळामध्ये हे आता सगळं मी तुम्हाला पैशाविषयी बोललो. औरंगाबाद आपला औरंगाबादमध्ये छत्रपती संभाजीनगरमध्ये आपण ऐकलं मागे की सेलूद जिल्ह्याचं सेलूद गाव आहे, तिथे सरपंच पदाचा लिलाव झाला होता. तसाच प्रकारे नंदुरबारला सुद्धा खोंडामाळी या गावात सरपंच पदाचा बेचाळीस लाखाची बोली लागली, ते पैसे मंदिराला दिले. नाशिकमध्ये उमराणे या गावामध्ये विश्वास देवरे, म्हणजे ही जुनी गोष्ट आहे तशी, त्यांनी अडीच कोटी रुपये, दोन कोटी पाच लाख रुपये लिलावात सरपंचपद घेतलं आणि ते पैसे मंदिराला दिले. अशा प्रकारे जर लोकशाहीमध्ये पवित्र मंदिर, हे लोकशाहीचं पवित्र मंदिर, त्याच्या बाबतीमध्ये अशा पद्धतीने जर लोकप्रतिनिधी निवडले जाणार असतील किंवा खरेदी विक्री होणार असेल, लिलाव होणार असतील, तर ही लोकशाही मोडीत काढलेली बरी असं म्हणायची वेळ आता येते. नरेंद्र मोदी किंवा देवेंद्र फडणवीस यांच्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन लोकांचा फार चांगला आहे, स्वच्छ आहे, त्यांनी ह्याच्यामध्ये लक्ष घातलं पाहिजे. पण त्यांच्याकडूनच अशा गोष्टींना जर प्रोत्साहन मिळत असेल, सत्तेसाठी वाटेल ते अशा पद्धतीने जर सुरू राहणार असेल तर पुढे अराजक सदृश परिस्थिती निर्माण झाल्याशिवाय राहणार नाही. आपण जे सांगतो पण नेपाळमध्ये जे घडलं, नेपाळमध्ये तिथला बेरोजगार तरुण रस्त्यावरती आला, त्याचं कारणच ते की राज्यकर्त्यांविषयी त्यांच्या मनामध्ये प्रचंड संताप होता. कारण लोकांच्या पोटापाण्याचा, रोजगाराचा, महागाईचा कुठलाही विचार करत नव्हते. सगळं खोटं खोटं. जो रुपया दोन हजार चौदामध्ये चौसष्ट रुपये डॉलरची किंमत चौसष्ट रुपये होती, ती आज नव्वद रुपये झाली, तरी त्या विषयावर कोणी बोलत नाही. म्हणजे आपली इकॉनॉमी कुठे चालली आहे? इंटरनॅशनल मॉनिटरी फंड त्यांनी आपल्या देशाची इकॉनॉमी ही क दर्जाची ठरवली आहे, पण या विषयावर ही मंडळी कोणी काय बोलत नाही. सगळं झाकलं कोंबडं आहे, पण सूर्य उगवायचा राहत नाही. आज ना उद्या त्या गोष्टीवरती जाब द्यावा लागेल, अशी परिस्थिती आहे. त्यामुळे लोकशाहीमध्ये हे जे काही सगळं सुरू आहे ना, याच्याविषयी चिंतन करण्याची वेळ आलेली आहे. जे विचारी लोक आहेत किमान त्यांनी तरी या गोष्टीवरती गांभीर्याने विचार करायला पाहिजे. आता निवडणूक आयोगाचा घोळ, त्या संदर्भात खरंच स्वतंत्र व्हिडिओ करणार होतो, पण त्यातलं पहा, अनेक नगरपालिका आहेत, त्या नगरपालिकांच्या निवडणुकांमध्ये उमेदवारी अर्ज भरताना काही चुका झाल्या, काही त्रुटी राहिल्या, काही ठिकाणी प्रकरणं कोर्टात गेलेली आहेत. त्याच्यामुळे अनेक नगरपालिकांच्या निवडणुका ह्या स्थगित केल्या, त्या पुन्हा पुढे ढकलल्या वीस तारखेपर्यंत. वीस नोव्हेंबरला त्या निवडणुका होणार आहेत आणि वीस सॉरी वीस डिसेंबरला होतील त्या निवडणुका आणि एकवीस डिसेंबरला त्याची मतमोजणी. म्हणजे हा पुन्हा पुन्हा घोळ सुरू आहे. म्हणजे त्याचा प्रोग्राम पण आज जाहीर झालेला आहे. तो प्रोग्राम जाहीर झाल्यावरती लोक हसायला लागले, अरे आता निवडणुकांची घोषणा झाली, ह्या कोणत्या आता परत स्थगित झाल्या, कोणती परत घोषणा, म्हणजे पोरखेळ सुरू आहे अक्षरशः.
एक तर सुप्रीम कोर्टाचा तो विषय वेगळा, हा निवडणुका स्थगित करून पुन्हा घेण्याचा हा विषय वेगळा, त्यात हे सगळं अर्थकारण वेगळं, हे काय चाललंय? म्हणजे अशा पद्धतीने जर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होणार असतील तर लोकशाही भक्कम नाही, लोकशाही ठिसूळ होणार आहे. लोकशाहीचा पाया आहे हा स्थानिक स्वराज्य संस्था. हा जर ठिसूळ झाला तर लोकशाहीचा डोलारा केव्हाही कोसळू शकतो, अशी ही परिस्थिती. आणि काही राज्यकर्ते जाणीवपूर्वक त्यासाठी प्रयत्न करतात की काय, अशी आता शंका यायला लागलेली आहे. जन हो, तुम्ही सुद्धा या विषयावर बोललं पाहिजे, जरूर मत व्यक्त केलं पाहिजे, कारण हा तुमच्या माझ्या भवितव्याचा, देशाच्या भवितव्याचा प्रश्न आहे. आज फक्त महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वराज्य संस्था आहेत, या पुढच्या काळामध्ये ज्या ज्या राज्यामध्ये अशा प्रकारे निवडणुका होणार असतील आणि ते जर याच मार्गाने सुरू राहणार असेल तर देश वाचवणं फार कठीण होईल. जन हो, बोलते व्हा. धन्यवाद.